Pachora शहरातील शिवाजीनगर परिसरातील रहिवासी आकाश कैलास मोरे, वय 26, याचा दिनांक 4 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास Pachora बसस्थानक परिसरात गोळ्या झाडून खून करण्यात आला. या प्रकरणी मृताच्या बहिणीने Pachora पोलिसांना फिर्याद लिहून देत जबाब देताना सांगितले की, मी प्रियंका, राहणार शिवाजीनगर Pachora, समक्ष Pachora पोलीस स्टेशनला हजर होऊन फिर्याद लिहून देते की मी वरील ठिकाणी वडील कैलास मोरे, मोठा भाऊ सागर मोरे, लहान भाऊ आकाश मोरे यांच्यासह राहते. माझे वडील व भाऊ मजुरी करून आमचे कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. माझी आई सन 2023 मध्ये मयत झालेली आहे. माझी आई ही मयत झाल्यानंतर 3 वर्षांपासून मी माझ्या मुलांसोबत माझे वडील व भाऊ यांच्याकडेच Pachora येथे राहत आहे. मी अधूनमधून माझे पती यांच्याकडेच माझे सासरी जात असते. दिनांक 4 जुलै 2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास माझा लहान भाऊ आकाश मोरे, वय 26, हा घरी जेवण केल्यानंतर तो बाहेर गेला. त्यानंतर दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास तो घरी येऊन घरात झोपला. त्यावेळी आम्ही सर्वजण घरातच होतो. भाऊ आकाश मोरे हा झोपेतून उठल्यानंतर सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास स्कूटीवरून एकटाच घराबाहेर पडला. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास आमच्या गल्लीमध्ये चर्चा झाली की माझा भाऊ आकाशला गोळ्या घातल्या आहेत. मी लगेच बस स्टँडकडे पळत गेली. बस स्टँडवर आकाशची स्कूटी होती, बाजूला चप्पल पडलेली होती, त्या बाजूला रक्त पडलेले होते. मला त्या ठिकाणी समजले की आकाशला सरकारी दवाखान्यात घेऊन गेले आहेत. म्हणून मी पुन्हा सरकारी दवाखान्यात Pachora येथे आले. त्या ठिकाणी वार्डमधील पलंगावर आकाशचे प्रेत ठेवलेले होते, ते मी पाहिले. मला लोकांनी जवळ जाऊ दिले नाही. त्यानंतर चुलत भाऊ याने सांगितले की मी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास गावातून शिवाजीनगर रोडने बस स्टँडकडे जात असताना बस स्टँड जवळ लोकांची गर्दी जमा झालेली होती. मी तिकडे जात असताना मला जनता वसाहत Pachora भागात राहणारे 2 जण हातात लहान बंदूक घेऊन पडताना दिसले. मी लगेच गर्दीच्या ठिकाणी जाऊन पाहिले असता तेथे आपला आकाश हा जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसला. त्याच्या शरीरावर, डोक्यावर व पाठीवर बंदुकीच्या गोळ्या लागून जखमी होऊन रक्त निघालेले दिसले. मी ताबडतोब आकाश यास रिक्षाने हॉस्पिटल येथे घेऊन गेलो व तेथून डॉक्टरांनी सरकारी हॉस्पिटल येथे घेऊन जाण्यास सांगितले. म्हणून मी आकाश यास सरकारी दवाखान्यात येथे आणले आहे, अशी माहिती दिली. आमच्या गल्लीतील राहणारे 2 जण मागील 1 महिन्यापासून माझ्या भावाकडेच खुन्नसने व रागाने पाहत होते. त्या दोघांनी माझा भाऊ आकाश यास जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. याबाबत भाऊ आकाश याने मला सांगितले होते, जुन्या भांडणाचे कारणावरून डोक्यावर, छातीवर, पाठीवर गोळ्या झाडून त्यास जीवे ठार मारले आहे, अशी फिर्याद Pachora पोलीस स्टेशन येथे बहिणीने दिल्यावरून संशयित दोघेही तरुणांविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील दोघाही संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून या दोघांना ताब्यात घेत त्याची देखील कसून चौकशी Pachora पोलीस करीत आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास Pachora पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.